नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery TV News. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
22 जानेवारी रोजी श्री राम मंदिर प्राणप्रतिष्ठा दिनी सदर काही वाहने प्रभू श्रीरामाचे फोटो असलेले झेंडे गाडीला लावून जात असताना किल्ले दुर्गाडी रोड येथील मुसलमान युवक त्या गाड्यांना अडवून लाथा मारतानाचे तसेच भगवे झेंडे तोडून खाली जमिनीवर फेकत होते, तसेच शिवीगाळ करून गाड्या अडवताना दिसले. सदरबाबत बाजारपेठ पोलिसांनी त्यापैकी किती तरुणांवर कारवाई केली किंवा किती जणांना ताब्यात घेतले? चित्रफितीमध्ये एक पोलीस हवालदार त्या युवकांना थांबवून त्या गाड्या बाहेर काढताना दिसत आहे. खरं तर त्या हवालदारांनी दंगल होण्यापासून थांबवण्याचे काम केले. अशा परिस्थितीत त्याचे कौतुक करायचे सोडून आपल्या विभागाकडून त्याचे निलंबन केले गेले आहे. सदर बाब अतिशय लांछनास्पद आहे. तसेच संपूर्ण कल्याण शहरामध्ये 11 वाजेपर्यंत सगळी दुकाने व हॉटेल बंद होतात, परंतु संपूर्ण मोहल्ल्यातील दुकाने व हॉटेल 2 ते 3 वाजेपर्यंत रात्रभर चालू असतात. यांच्यावर कारवाई का होत नाही? रात्रीचे मोहल्ल्यात सुरू असणारे धंदे बंद करावे आणि पोलीस हवालदार यांचे निलंबन त्वरित मागे घ्यावे, याकरिता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रदेश सरचिटणीस माजी आमदार शहराध्यक्ष प्रकाश भोईर, जिल्हाध्यक्ष उल्हास भोईर तसेच पदाधिकारी चेतना रामचंद्र, राजन शितोळे, विनोद केने, गणेश चौधरी, सचिन शिंदे, कपिल पवार, संतोष अमृते व कार्यकर्ते यांनी काल बाजारपेठ वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांची भेट घेतली. Bureau report, Discovery TV News.
तर या होत्या Discovery TV News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.